Hello friends, me Vishal Shinde, Bulls and Bears Trading Academy Kolhapur. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आजच्या व्हिडिओचा आपला टॉपिक आहे की तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम केलं पाहिजे का? तर नक्कीच याचं स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर आहे की नक्की तुम्ही काम केलं पाहिजे. तर याचे काय फायदे आहेत ते तुम्हाला मी आता थोडक्यात सांगेन. तर पहिला फायदा असा की याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठं म्हणजे टाईम फ्रीडम मिळतं. ओके, सो लाईफ जर एन्जॉय करायची असेल तर आपल्याला लाईफमध्ये टाईम पाहिजे. सो पैसा फक्त महत्त्वाचा नाही, महत्त्वाचं आहे की तुम्हाला टाईम मिळतो का. कशासाठी टाईम मिळतो का? तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या हेल्थसाठी, तुमच्या करिअरसाठी, तुमच्या बायकोसाठी, तुमच्या नवऱ्यासाठी. सो एकमेकांचे रिलेशन्स जपण्यासाठी पण टाईम मिळतो की नाही हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि हा जर टाईम आपण देत नसू, बारा बारा पंधरा पंधरा तास आपण जर फक्त कामच करत असू पैशासाठी, तर त्या लाईफला काहीही अर्थ नाही. तर शेअर मार्केटमध्ये सगळ्यात मोठा फायदा म्हणजे इथं टाईम फ्रीडम मिळतं. ओके, सो तुमच्यापैकी बरेच लोक असतील जॉब करणारे, बिझनेस करणारे, काही हाऊसवाईफ्स असतील, त्यांना पण करिअर करायची इच्छा आहे पण करू शकत नाहीत because time नाही आहे. तर शेअर मार्केटमध्ये मी स्वतः जे काम करतो त्याच्यामध्ये मी पाच अकाउंट हँडल करतो माझे स्वतःचे. हार्डली मी दिवसातला एक तासापेक्षा जास्त वेळ वापरत नाही. आणि मी स्वतः ट्रेन करतो लोकांना की तुम्ही दिवसातला फक्त अर्धा तास वापरूनच ट्रेडिंग करा, फुल टाईम ट्रेडिंग करण्याची काहीही गरज नाही. ओके, सो टाईम फ्रीडम खूप चा मिळतं याच्यामध्ये. दुसरा पॉईंट मी डिस्कस करतो. दुसरा पॉईंट असा आहे की मनी फ्रीडम. जर लाईफमध्ये आपल्या सफिशियंट पैसा नसेल तरी पण आपण एन्जॉय करू शकणार नाही. आपल्याला कुठं फिरायला जायचं असेल, आपल्या मुलांचे एज्युकेशन असेल, स्वतःचे काही इच्छा आकांक्षा असतील किंवा घरचे एक्सपेन्सेस असतील, आणि हे जर सफिशियंट नसतील, आपण जर त्याच्यामध्ये सफिशियंट अर्निंग करत नसू तर आपली ही स्वप्न अपुरीच राहतात. बरोबर? सगळ्यांचे एक ऑब्झर्वेशन तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही बिझनेस करत असाल, जॉब करत असाल, पण एक लक्षात येते गोष्ट की महिन्याच्या एक तारखेला पगार येतो, पाच तारखेला संपून जातो. ठीक आहे, पुढच्या सॅलरीसाठी आपण वेट करत बसतो. बरोबर? सो ह्याचा अर्थ असा आहे की आपण जो इन्कम मिळवतोय दुसरीकडून तर तो इन्कम आपल्याला सफिशियंट नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक सेकंड इन्कम या किंवा पॅसिव्ह इन्कम मिळवला पाहिजे. ओके, मग तुम्ही शेअर मार्केटमध्ये एक पॅसिव्ह इन्कम म्हणून जर काम केलं तर तुम्हाला खूप चांगला रिटर्न दिवसा फक्त तीस मिनटं काम करून मिळतो. बरोबर? आणि हा जो रिटर्न आहे तो तुम्ही दर दीड दो दोन वर्षाला तुम्ही डबल करू शकता. कसं बघा, मार्केटमधनं मी प्रत्येक वेळी सांगतो की तुम्हाला मॅक्झिमम पाच ते सात टक्क्याच्या आसपासच रिटर्न मिळतील. बरोबर?
ॲव्हरेज तुम्ही महिन्याला पाच टक्के जरी रिटर्न मिळवले तर दीड दर दीड वर्षाला तुमचं कॅपिटल हे डबल होतं, बरोबर? याचा अर्थ काय आहे? दर दीड वर्षाने तुमचा इन्कम शेअर मार्केटमध्ये डबल होणार आहे. सो हे पॉसिबल आहे का जॉबमध्ये किंवा बिझनेसमध्ये? नाही. तुमचा इन्कम हार्डली दहा पंधरा टक्क्याच्या वरती तुम्ही दर वर्षाला वाढवू शकताय, पण शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही काम चालू केलं, तुमचा इन्कम दर वर दर दीड वर्षाला डबल तुम्ही करू शकता. ओके, सो हे सेकंड रिझन आहे की तुमचं जो इन्कम आहे तो खूप फास्ट वाढतो. जसं की मी तीन वर्षापूर्वी रिझाईन केलं टाटा कंपनीमधून, बरोबर? त्यावेळी माझा जो इन्कम होता शेअर मार्केटमधला, म्हणते मी जॉबचं सोडून द्या, आज तीन वर्षानंतर माझं इन्कम बघितलं तर ऑलमोस्ट तिप्पट आहे, राईट? सो हे शेअर मार्केटमध्येच शक्य आहे, बाकीच्या जॉबमध्ये बिझनेसमध्ये ही गोष्ट शक्य नाही, राईट? सो तुम्हाला जर खरंच ह्याच्यात सिरियसली करिअर करिअर करायचं असेल तर मी नक्की सांगतो की तुम्ही याच्यामध्ये ह्या फील्डमध्ये उतरा, कारण हा एक बिझनेस आहे. याच्यामध्ये लॉटरी किंवा जॅकपॉट लागेल किंवा गॅम्बलिंगसारखे जर पैसे मिळवायची इच्छा असेल तर तुम्ही याच्यातून पैसे मिळवू शकणार नाही. याला एक मी बिझनेस म्हणतो. बिझनेस कसं, बाकीचं एक एक्झाम्पल देतो बिझनेससाठी. सगळ्यांना माहिती आहे की गुजराती मारवाडी लोक जगभरात कुठेही जायला तयार असतात बिझनेससाठी. ओके, का? कारण त्यांना बिझनेस करायचे, पैसे मिळवायचे आहेत, कारण बिझनेसमध्ये पैसे मिळतात हे त्यांना माहिती आहे. मग हेच लोक आता शेअर मार्केटकडे जास्त वळलेले आहेत, गुजराती आणि मारवाडी लोक. बघा तुम्ही शेअर मार्केटला मध्ये आजकाल बऱ्याच लोकांना कॉल्स येत असतील, कुठून येतात? गुजरातमधून बऱ्याच लोकांचे कॉल येतात. याचा अर्थ त्या लोकांना कळलेला आहे की शेअर मार्केटमध्ये पैसा आहे. But I don't recommend you. हां, त्या त्यांच्या कॉलवरती तुम्हाला प्रॉफिट मिळेल ही अपेक्षा बाळगू नका. याच्यापैकी मॅक्झिमम कॉल्स हे फ्रॉड्स असतात, याच्यामध्ये आपल्याला पैसे मिळत नाहीत. ओके, तर तुम्हाला बिझनेस सिरियसली ह्याच्यातून करायचा असेल आणि खूप चांगलं प्रॉफिट मिळवायचं असेल, महिना पाच ते सात टक्के रिटर्न्स जर एक्सपेक्टेड असतील तर तुम्ही ह्या फील्डमध्ये या आणि एक सक्सेसफुल मराठी ट्रेडर किंवा बाहेरचे लोक पण ऐकत असतील तर तुम्ही चांगलं करिअर याच्यामध्ये करू शकता. तुम्हाला याच्यामधून टाईम फ्रीडम आणि मनी फ्रीडम मिळू शकतं. सो नक्की आपलं करिअर सुरू करा. आणि करिअर कुठून चालू करा केलं पाहिजे? करिअर तुम्ही अशा व्यक्तीकडे शिक सो हे करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घेतलं पाहिजे. कारण का, मार्केटमध्ये शंभरपैकी नव्वद टक्के लोक लॉस करतात, हा सेबीचा रिपोर्ट आहे. सो याचा अर्थ असा आहे की सोशल मीडियावर नॉलेज घेऊन तुम्ही जे ट्रेडिंग मॅक्झिमम लोक करतात याच्यामध्ये मॅक्झिमम लोकांचे लॉसेस होतात. म्हणून तुम्ही अशी व्यक्ती शोधली पाहिजे, असा ट्रेनर शोधला पाहिजे की जो स्वतः अकाउंटमध्ये प्रॉफिट कमवतोय. तुम्ही त्यांचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट चेक केलं पाहिजे आणि मगच ट्रेनिंग घेतलं पाहिजे. आमचं प्रॉफिट लॉस स्टेटमेंट लाईव्ह यूट्यूबवरती आहे. तुम्ही जर आम्हाला विचारलं तर आम्ही तुम्हाला ते शेअर पण करू. त्याच्यामध्ये लाईव्ह मागच्या दहा महिन्यामध्ये वीस लाखाचं प्रॉफिट आम्ही कमवलेलं आहे. सो प्रॉपर नॉलेज घ्या, कमी कॅपिटलपासून सुरुवात करा आणि ट्रेडिंगमध्ये आपलं करिअर करा. तुम्हाला फ्युचरमध्ये खूप चांगलं याच्यामध्ये रिटर्न्स मिळतील. कारण मी सुद्धा हार्डली पन्नास साठ हजारापासून सुरुवात केली होती, पण आज खूप चांगलं करिअर मी ह्याच्यामध्ये केलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा करू शकता. So all the best and thank you for being with me. तुम्ही या हा व्हिडिओ तुम्ही या व्हिडिओच्या खाली लिंक असेल आमची, आमचा व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरून जर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ बघत असाल तर ग्रुप सोडू नका. याच्यानंतर खूप चांगले चांगले टॉपिक आम्ही घेऊन येणार आहोत. So thank you, thanks for watching.